नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा परिसराभ्यास 2 या विषयाचा 13वा पाठ बादशहाच्या हातावर तुरी दिल्या या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. 1. शिवराय बादशहाच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा टिंबटिंब वाढदिवस होता. 50वा, 40वा, 60वा. उत्तर, शिवराय बादशहाच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा 50वा वाढदिवस होता. 2. आग्र्याहून येताना संभाजी राजांना टिंबटिंब एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. झाशीत, मथुरेत, दिल्लीत. उत्तर, आग्र्याहून येताना संभाजी राजांना मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. मुख्य प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार कोणाच्या हाती सोपवला? उत्तर, आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार आपल्या मातोश्री जिजाबाई यांच्या हाती सोपवला. 2. आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर कोण कोण राहिले? उत्तर, आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर हे सेवक आणि संभाजीराजे राहिले. मुख्य प्रश्न तिसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर का पडले? उत्तर, सल्लामसलतीच्या महालात औरंगजेबासमोर निवडक सरदार आपापल्या मानाप्रमाणे रांगेत उभे होते. बादशहाने शिवरायांना मागील रांगेत उभे केले. आपण ज्यांना पळवून लावले अशा जसवंतसिंग राठोडांसारख्यांना पुढील रांगेत आणि आपण महाराष्ट्राचे राजे असूनही बादशहाने आपल्याला मागील रांगेत उभे केले, या अपमानाची चीड येऊन शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर पडले. 2. शिवरायांनी आपली सुटका करून घेण्यासाठी कोणती युक्ती केली? उत्तर, कैदेत असताना शिवरायांनी आजारी पडल्याचे सोंग केले. आजार बरा व्हावा म्हणून त्यांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली. पहारेकरी प्रथम ते पेटारे तपासून पाहत असत, पण पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहिनासे झाले. ही संधी साधून एके दिवशी शिवराय व संभाजी पेटाऱ्यातून पसार झाले. अशा रीतीने शिवरायांनी युक्तीने आपली सुटका करून घेतली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुरू करा. धन्यवाद.